आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणातला आरोपी वाल्मिक कराड कोठडीत जरी असला तरी त्याच्या कारनाम्यांची कुंडली आता रोज बाहेर येऊ लागली आहे. वाल्मिक कराडच्या या कथित ऑडिओ क्लिपनं एक नवा हंगामा सुरू झालाय. सुरेश धस यांनी पुढची 15 दिवस ही ऑडिओ क्लिप सातत्यानं समोर येईल असं म्हटलंय. एकूणच या ऑडिओ क्लिपचं प्रकरण नेमकं काय आहे बघूयात.
हॅलो.
इग्नोर करायचं बाई, एवढं काय मनावर घ्यायचं नाही. इथं बाप बसलेले आहेत, आपण काय घाबरायला.
वाल्मिक कराडचा हा नवा कारनामा आता समोर आलाय. नाशिकच्या एका समर्थकाने वादग्रस्त पोस्ट केली आणि त्यानंतर पोलिसांच्या कारवाईतून सोडवण्यासाठी कराडने बीडच्या PSI Nishigandha खुलेंना फोन केला अशी ऑडिओ क्लिप व्हायरल होतीये.
अण्णा ऐका ना. Hello, PSI Kulte, cyber police station Beed.
हा बोल, काय नाव आहे? जोगदा कोण आहे?
PSI Kulte Kulte Kulte.
Number आहे त्यांचा, द्या मला. चलो तेव्हा.
हो.
हॅलो.
हा ताई, वाल्मिक कराड बोलतो.
हां बोला ना.
ते काय ते ते फोन करायला तर ते सिल्लर नाहीत पोरं, ते काय येणार आहेत तिकडे, तुला काय बेजार करत.
नाही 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 नाही, पोस्ट डिलीट केलं की बास झालं ना अण्णा, दुसरं काय पाहिजे?
ठीक आहे भैया, पोस्ट डिलीट करत टाका.
हो अण्णा.
ते
पोस्ट काय होतं माहिती आहे का, वातावरण खराब होतं, सगळ्यालाच फोन चालू आहेत आपले.
ताई, ते त्यांनी सुरुवात केली आधी, ताई आम्ही शांत होतो, कुणाविषयी आरेला कारण.
नाही, थोडं आता एक दोन दिवस अजून चाललं असं जरा सूचना आम्हाला पण, बाकी त्यांचा फोन वगैरे जाईल.
चालतंय ते.
ठीक आहे, चालेल.
हॅलो.
हॅलो.
इग्नोर करायचं बाई, एवढं काय मनावर घ्यायचं नाही. इथं बाप बसलेले आहेत, आपण काय घाबरायला.
हा, नाही नाही, ते
अण्णा तुम्ही म्हणूनच दम धरेल आम्ही.
द्यायचं सोडून.
चालेल.
नाही, ते ना धमक्या द्यायला लागले ते, म्हणून वापस तुम्हाला कॉल केला.
सोडून द्यायचं. तुमच्यासमोर बोललो ना स्पीकर ऑन करून.
हा, बोलेल.
हा.
हो, चालेल.
विशेष म्हणजे यात बोलणाऱ्या PSI Nishigandha खुले देखील कारवाईतून वाचवण्यासाठी राजी होत आहे. यावरूनच बीडच्या पोलीस दलात वाल्मिक कराडच्या मर्जीतले अधिकारी कसे आहेत हे समजून येत आहे.
हे बघा, मी या क्लिपच्या संदर्भामध्ये माझं असं मत आहे की तुम्हाला या क्लिपचा सिरियसनेस माहीत नाही, पण मला माहिती. ही क्लिप पुढची 10-15 दिवस चालणार आहे. मी एकच बोलतो की हे 15 दिवस चालणार आहे ही क्लिप, फक्त एवढी लक्षात ठेवा, तुम्ही डिलीट करू नका. ते 87 का 77 नंबरचे ते महिला अधिकारी कोण, त्यांनी स्पीकर ऑन कसा काय केलाय, कुणाच्या समोर कुणाला बोललंय, किरकोळ प्रकरण आहे, सोडून दे. कोण त्या महिला अधिकारी आहेत ज्यांना आकानी फोन केलेला आहे, कोण तो आरोपी आहे पोरगा म्हणल्याना आणि किरकोळ केस आहे असं कोण म्हणालय, मी नाही, त्या क्लिपमध्ये आलंय. 2012ला ह्यांच्या नगर परिषद ताब्यात आलेलं, 2019 ते 2024 या कालावधीत 1 वर्ष का 9 महिने सोडता बाकी सगळ्या कालावधीत माननीय पालकमंत्री धनंजय मुंडे आहेत आणि त्यांनी भाड्याने दिलेले आका हे स्वतःच सुपर पालकमंत्री म्हणलं तर चालेल ना आकांना, मग हे सुपर, कारण ते आता काय म्हणले जिल्ह्याचे बाप, हे जिल्ह्याचे जे बाप होते त्या बापांनी 11 तालुक्याला 100 रुपये द्यायचे आणि 11 तालुक्याला 100 रुपये द्यायचे, 100 कोटी आणि 300 कोटी एकाच तालुक्याला घेऊन जायचे. असा पद्धतीचा कारभार बीड जिल्ह्यामध्ये झालेला आहे.
दुसरीकडे काही अधिकाऱ्यांनी बीडमध्ये अक्षरशः आपली अर्ध्याहून अधिक कारकीर्द घालवली, पण त्यांची बदली दुसऱ्या जिल्ह्यात देखील होत नाही. बीडचे विद्यमान जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांचं बीडवर एवढं प्रेम आहे की त्यांनी आपली अर्ध्यापेक्षा अधिक नोकरी बीड जिल्ह्यातच घालवली. बरं, हे आम्ही सांगत नाही तर त्यांच्या सर्व्हिसच्या आकडेवारीतूनच समोर येत आहे. निवासी उपजिल्हाधिकारी 2014-16, उपजिल्हाधिकारी 2017-18, अपर जिल्हाधिकारी 2021-22, बीड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या त्रिसदस्यीय प्रशासकीय मंडळामध्ये सदस्य 2021-22, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी 2022-23, जिल्हाधिकारी 2024 ते आतापर्यंत.
परळी तालुक्यातील बर्दापूर, परळी ग्रामीण, परळी संभाजीनगर आणि शिरसाळा पोलीस स्टेशन या पोलीस स्टेशनमध्ये 10 ते 17 वर्षापासून सतत त्याच ठिकाणी एका ठिकाणी राहणाऱ्या पोलिसांच्या बीड जिल्ह्याच्या बाहेर बदल्या कराव्यात.
बरं, इतके वर्ष बीडमध्ये ठाण मांडणाऱ्या अविनाश पाठकांची कारकीर्द देखील तितकीच वादग्रस्त ठरली आहे. आष्टी मतदारसंघात झालेला चारा छावणीचा घोटाळा अविनाश पाठक यांनी पाठीशी घातल्याचं बोललं जातं. अविनाश पाठक जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी असताना जिल्ह्यात जलजीवन घोटाळा झाला होता. बीड जिल्हा मध्यवर्ती बँकेचा घोटाळा पाठक सदस्य असताना झाल्याचं समजतं. वादग्रस्त कारकीर्द असतानाही पाठक यांना पुन्हा बीड जिल्हाधिकारी करण्यात आलं.
फक्त पाठकच नव्हे तर सध्या चर्चेत असलेले बीड जिल्हा रुग्णालयाचे civil surgeon doctor Ashok Thorat यांच्या नियुक्तीवरून देखील अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. डॉक्टर अशोक थोरात पूर्वी आरोग्यमंत्री विमल मुंदडा यांचे OSD होते. मग बीडहून त्यांची नाशिकला बदली झाली. आता पुन्हा ते जिल्हा शल्य चिकित्सक म्हणून बीडमध्ये रुजू आहेत. अंजली दमानिया यांनी आरोप केल्यानंतर अंबाजोगाई येथील पियुष इन हॉटेल चर्चेत आलं.
संतोष देशमुख प्रकरणातील आका शोधण्याची जेवढी गरज आहे तेवढीच बीड जिल्हा प्रशासनास स्थिरावलेल्या आकांना बाजूला करण्याची गरज आहे. तेव्हा कुठे बीडमधील एकाधिकारशाही संपुष्टात येईल.
संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आका शोधण्याची जेवढी गरज आहे तेवढीच प्रशासनातील स्थिरावलेल्या आकांना बाजूला करण्याचीही गरज आहे. तेव्हाच बीडमधील एक अधिकारशाही संपुष्टात येईल. Mohsin Shaikh, NDTV Marathi, Beed.